बैलपोळा सणाच्या दिवशी गडचिरोली जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना घडली. गावालगतच्या नाल्यात पाण्यात बुडून सहा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला. रिशान पुंगारी असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. रिशान हा लाहेरी शासकीय आश्रमशाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या इयत्तेत शिकत होता. बैलपोळा सणाच्या निमित्ताने सुट्टी असल्याने वडिलांनी बैलपोळा सण साजरा करण्यासाठी त्याला गावी कोयर येथे आणले होते. दरम्यान गुरुवारी दुपारच्या सुमारास तो गावालगत असलेल्या नाल्याजवळ खेळायला गेला. बराच वेळ झाल्यावरही तो घरी न आल्याने त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी आणि गावकऱ्यांनी त्याचा शोध सुरू केला, पण तो सापडला नाही. शुक्रवारी बावीस तारखेला ऐनपोळ्याच्या सणाच्या दिवशी सुमारास महसूल प्रशासनाने गावकऱ्यांच्या मदतीने शोध मोहीम राबवली असता नाल्यात चिमुकला रिशानचा मृतदेह आढळून आला. ऐनपोळ्याच्या दिवशीच काळाने त्याचा घात केला. या घटनेने रिशानच्या कुटुंबीयांना मोठा धक्का बसला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहे. दरम्यान सहा वर्षीय रिशानचा मृतदेह घेऊन गावकऱ्यांना तुडुंब भरलेल्या नाल्यातून वाट काढावी लागली. नाल्यावर पूल नसल्याने आदिवासींना जीवघेणा प्रवास करावा लागला.